हाय jaybhim friends, मी आहे सुरेखा. सुरेखा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आलेली आहे आता हिमायतनगरच्या सुपर मार्टमध्ये आणि थोडंसं काही किराणा सामान घेईल म्हणले तर तुम्हाला दाखवते.
हे बास्केट घे, बास्केट.
हे बघा, बास्केट घेतलेला आता मी.
काय कर, ठीक आहे, टाक मग.
मोठं
किराणा शॉप,
ते काय हो काय
बिस्किट काय घेतो? काहीच नाही, बिस्किट तर घ्यायचेच नाही.
काहीच बिस्किट
कप किती सुंदर आहेत. हे बघा टेडी किती छान आहे टेडी. काय म्हणला चिकू? यायलो हो साहेब, भांडी पण आहेत तिथं, काय सुंदर वाटायलय. काय घ्यायला? खोबरं दाखव, काय किंमत आहे याची? खोबरं घेतला आम्ही. दूध,
हे धमाने टाक दे.
मसाले मसाले किती छान मसाले आहेत. काळी मिरी, लवंग. याच्यातून आम्ही फक्त धनियाचं हे घेतला पाकिट.
पाणी बॉटल घे.
काय घ्यायला रे चिकू? दाखव चॉकलेट खोलून दाखव ना एकदा तर. दोन हे घेतला माय चिकू, खाऊ नको रे दोन.
या माय
काढ दोन, ठेवून दे. ठेवायला बघा आता आमचा चिकू.
हे जा. कितीला पडेल?
घेतो घे.
पैसे देती पैसे पन्नास रुपयात काय करायला?
नको नको. लेकर बघा काय करायले.
हे छोटं म्हणजे एकशे पंचवीस रुपये.
चिकडू बाण आमचा बिस्किटच घेण्यावर आहे, घाणच आहे आमचा चिकडू. हे बघा इथे घ्यायला बिस्किट. दाखव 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 बिस्किट कोणते कोणते घ्यायला.
दहा रुपये हे
बिस्किटच घेण्यावर आहे. फ्री आहे, फ्री नाही.
चला चला.
चला मग आता बिस्किटच घेणं झाली. नको घेऊ दादा, बिस्किट घेऊ नको.
ग्रीन टी
कितीला घेतला?
ग्रीन टी आता नांदेडला गेले की तेच चालू करतो मी, आधी सोडून देतो.
दीक्षा बास्केट पकड घे.
लोणचे लई छान आहेत लोणचे.
गाडी चलते ना उगं दाखवायला गेलं ना काय झाली.
नका नका, बस झालंय, चला घरी जाऊ आता.
हे
आणलो मी माझ्या ऑफिस.
आमच्या किराणा सामानाचं बिल व्हायलंय.